धुळे तालुक्यातील नेर बायपासवर कंटेनरने दिलेल्या धडकेत १ विद्यार्थी ठार तर ३ विद्यार्थी जखमी झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यात कंटेनरच्या चालकावर गुन्हा दाखल झालाय. जखमींना उपचारार्थ रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. मनोहर जिभाऊ पाटील, राहणार जुने भदाने, तालुका जिल्हा धुळे यांनी धुळे तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. यात म्हटले आहे की दिनांक 27 सप्टेंबर रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास सख्खा चुलत भाऊ गुलाब जयदेव पाटील, पुतण्या प्रथमेश गुलाब पाटील, स्वामी गुलाब पाटील, चेतन नरेंद्र पाटील असे नेर गावच्या बायपास रस्त्याच्या बाजूला बसची वाट पाहत उभे होते. साक्रीकडून येणाऱ्या कंटेनर क्रमांक CG 04 MQ 0828 वरील चालकाने जोराने चालवत आणून त्यांना जोराने धडक दिली. धुळ्याकडे पळून जात असताना आनंदखेडा गावाजवळून धुळेकडून साक्रीकडे जाणाऱ्या लेनवर डिव्हायडर ओलांडून पलीकडील रस्त्यावर ट्रक क्रमांक GJ 12 BT 8940 आणि टाटा एक्स गाडी क्रमांक OD 17 H 9113 अशांनाही जोरदार धडक दिली. दुखापतींच्या दुखापतीला आणि चुलत पुतण्या प्रथमेश गुलाब पाटील, राहणार जुने भदाने यांच्या मरणास कारणीभूत झाला म्हणून कंटेनरच्या चालकाविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली आहे. PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूजसाठी अजय भरसट, धुळे.